महाराष्ट्र विधिमंडळातील विधान परिषदेच सभापती पद मागच्या अडीच वर्षापासून रिक्त या बाबतीत वारंवार सर्व सदस्यांनी विधान परिषदेच्या सभापतीची निवड व्हावी अशी भूमिका मांडली यावेळेस सभागृहात सुद्धा त्याच्यावर चर्चा झालेली आणि एक संविधानिक पद अडीच वर्ष रिक्त राहणं हे कायद्यात बसत नाही घटनेच्या विरोधात आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून महाविकास आघाडीच्या वतीनं राज्यपाल महोदयांना विनंती केलेली आहे कारण याची निवडणूक लावणं हा राज्यपालांचा अधिकार आहे परंतु कॅबिनेटने राज्यपालांना कळवलं पाहिजे पण जी माहिती आम्ही घेतली आमच्या कॅबिनेटने त्यावेळेस कळवलेलं आहे ज्यावेळेस आमचं महाविकास आघाडीचं सरकार असताना परंतु या कॅबिनेटने अजूनही विधान परिषदेच्या सभापतीची निवडणूक घेण्याचं राज्यपालांना कळविलेलं नाही आणि म्हणून आम्ही राज्यपालांना विनंती केली एक आमच्या कॅबिनेटने जे कळलं तर त्या आधारावर किंवा या सरकारला सूचना करून विधान परिषदेची सभापतीची निवडणूक झाली पाहिजे कारण ही न होणं हे घटनेच्या विरोधात हे घटनाबाह्य आहे अशा प्रकारची भूमिका भूमिका आम्ही मांडली राज्यपालांनी याला या भूमिकेला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे सर थोड्या वेळापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी देखील भेट दिलेली आहे राज्यपाल कोट्यांचा बारा आमदारांचा विषय सातत्याने प्रलंबित आहे तुमच्या वेळेस स्वतः राज्यपालांनी आडकाठी घातलेली होती तुमचं मंजूर करण्याकरता लगभग करते का मला ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे आता योग्य होणार नाही कारण ते प्रकरण आम्ही सुप्रीम कोर्टात आहे या अधिवेशनात उपसभापतीचे रोल लागले आहेत म्हणजे आपण सभापतीच्या एक निवडणूक निवडणूक दुसरीकडे नऊ पात्राखवले त्याच्या